नमस्कार, Kokani Thaat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण नाश्त्याला बनवणार आहोत मिश्र कडधान्यांचा डोसा. तर मी हे पीठ आधीच बनवून ठेवलेलं आहे, त्यामुळे मी फक्त डोसा कसा केला आहे ते सांगते आणि थोडक्यात तुम्हाला कृती सांगते. तर हे जे मिश्र कडधान्यांचं पीठ आहे त्याच्यामध्ये मी अंदाजानेच कडधान्य घेतलेत. कडधान्यांमध्ये चवळी, मटकी, हिरवे वाटाणे, मूग, मसूर, काळे वाटाणेसुद्धा घेतलेले चालतात, पण मी ते घेतले नाहीत कारण मग डोशांना डार्क रंग येतो. हे सर्व हलकं भाजून घेतलं आहे, मुठमुठ कडधान्यच घेतलं आहे आणि या व्यतिरिक्त याच्यामध्ये तांदूळ आहेत आणि उडीद डाळ. तर उडीद डाळ आणि तांदूळ भाजून नाही घेतलेलं आहे. उडीद डाळसुद्धा एक मूठ असेल तर तांदूळ फक्त 2 मूठ किंवा 3 मूठ घेतलेले चालतात. तांदळाचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं. डोसे करताना याच्यामध्ये फक्त मीठ घालून घेते मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा, कोथिंबीर, किसून गाजर किंवा आलं लसूण पेस्ट किंवा किसून फक्त आलं, कुठल्या भाज्या आवडत असतील तर त्या देखील घातल्या तरी चालतील. आता मी डोसे करते त्याच्यामुळे याची जी कन्सिस्टन्सी आहे ती दाट ठेवून द्यायची, जशी डोशासाठी आपण ठेवतो. तर या ठिकाणी पीठ भिजवून झालेलं आहे. हे मी एक 15 ते 20 मिनटं मुरत बाजूला ठेवणार आहे. हे मुरत का ठेवायचं तर काही वेळेला काही पदार्थ पाणी शोषून घेतात किंवा काही पदार्थांना पाणी सुटतं. पाणी जर कमी वाटलं तर नंतर घालता येतं, पण पीठ जे आहे ते अति पातळ करूनसुद्धा चालणार नाही, कारण आपल्याला डोसे करायचे आहेत. तर या ठिकाणी पिठाला काही पाणी नाही सुटत, पण यात तुम्ही जर कांदा किंवा गाजर वगैरे घातलं असेल तर त्या सर्व भाज्यांना पाणी सुटतं, म्हणून फक्त मुरत ठेवायच्या अगोदर पाणी जरासं कमी घालून आपण पीठ मुरत ठेवायचं आहे. पीठ मुरलं की तवा अगदी व्यवस्थित गरम करून त्याला नुसतं तेलाने थोडंसं कोट करून घ्यायचं आणि आपल्याला हवे तसे पातळ किंवा जाड डोसे घालून घ्यायचे आहेत. तर या पिठामध्ये मी आत्ता कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे काही घातलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सोडा घालू शकता याच्यामध्ये. तर डोसा घालून झाला की थोडंसं तेल सोडून अगदी एक बाजू त्याची लालसर भाजून घ्यायची आहे आपल्याला. चटणीसोबत अप्रतिम लागतो. तुम्हाला वाटलं तर इथेच बटाट्याची भाजी किंवा पनीर वगैरेचं स्टफिंगसुद्धा करून चालेल. तर अशा प्रकारे डोशाचा रंग लालसर झाला की आपण डोसा काढून घ्यायचा आहे आणि हीच पद्धत वापरून बाकीचे डोसे पण करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर जाडसर डोसा आवडत असेल तर अशा प्रकारे न पसरवता 1 ते 2 पळी फक्त बॅटर आपण तव्यावर टाकायचं आणि थोडं झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावर, म्हणजे डोसा जाड असेल तरीसुद्धा व्यवस्थित शिजतो.
अशा प्रकारे आपला पौष्टिक असा मिश्र कडधान्यांचा डोसा तयार आहे. नाश्ता किंवा टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. कृती आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.